नमस्कार, श्री Swami Samarth. तुम्ही तर ही चूक केली नाही ना? वास्तुशास्त्रात सांगितलेले महाभयंकर परिणाम. तुमचं घर जर वास्तुशास्त्राप्रमाणे असेल, त्यातील वस्तू या वास्तुशास्त्राप्रमाणे असतील तर तुम्हाला कोणत्याही अडचणी येत नाहीत. घरावर लक्ष्मी मातेची कृपा सदैव राहते, आर्थिक अडचणी येत नाहीत, घरात सुख शांती नांदते असे वास्तुशास्त्रामध्ये सांगितले आहे. तुम्ही तर ही चूक केली नाही ना? चला तर जाणून घेऊया. व्हिडिओला पुढे सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री Swami Samarth नक्की लिहा. हिंदू धर्मशास्त्रामध्ये वास्तुशास्त्राला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जेव्हा तुम्ही एखादं नवं घर बांधत असता किंवा खरेदी करत असता तेव्हा तुम्ही ते घर वास्तुशास्त्रानुसार बांधलेलं आहे किंवा नाही हे पाहता. केवळ घरच नाही तर घरातील वस्तू देखील वास्तुशास्त्राच्या नियमानुसार असायला हव्यात असं मानलं जातं, अन्यथा तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. घरामध्ये काहीही कारण नसताना वाद होतात. तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुमच्या हातात पैसा टिकत नाही, अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. मात्र तुमचं घर जर वास्तुशास्त्रा वास्तुशास्त्राप्रमाणे असेल, त्यातील वस्तू या वास्तुशास्त्राप्रमाणे असतील तर तुम्हाला कोणत्याही अडचणी येत नाहीत. घरावर लक्ष्मी मातेचा कृपा सदैव राहते, आर्थिक अडचणी येत नाही, घरात सुख शांती नांदते, आरोग्य लाभते असं मानलं जातं. तुमच्या घरामध्ये जिन्याखाली असलेल्या जागेला देखील वास्तुशास्त्रामध्ये विशेष महत्त्व आहे. काही गोष्टी या जिन्याच्या खाली असलेल्या मोकळ्या जागेत चुकूनही ठेवू नका, त्या अशुभ परिणाम देतात असं वास्तुशास्त्र सांगतं. त्यामुळे ज्या घरात राहणाऱ्या व्यक्तीच्या वेगवेगळ्या संकटांना सामना करावा लागतो. जिन्याच्या खाली कधीही टॉयलेट नसावं. तुम तुमच्याही घरामध्ये जिन्याच्या खाली टॉयलेट आहे का? वास्तुशास्त्रामध्ये याला खूपच अशुभ मानलं गेलं आहे. टॉयलेटमध्ये नकारात्मक ऊर्जा असते. जर तुमच्या जिन्याखाली टॉयलेट असेल तर त्याचा मोठा नकारात्मक परिणाम तुमच्यावर होतो. यामुळे आयुष्यात अनेक अडचणींना अडचणी येऊ शकतात, आर्थिक संकट येते, आरोग्याच्या विविध समस्या निर्माण होतात असं वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं जातं. तसेच तुमच्या घराच्या छता तुमच्या घराच्या छतावर देखील काही गोष्टी ठेवणं वास्तुशास्त्रात अशुभ मानलं जातं, ज्यामध्ये खूप तुम्ही तुमच्या घराच्या गच्चीवर चुकूनही गंज लागलेली सामान ठेवू नका असं वास्तुशास्त्र सांगतं. त्याचप्रमाणे मोडलेली वस्तू आणि घरातील रद्दी छतावर ठेवू नका असं वास्तुशास्त्रात म्हटलं आहे. या सर्व वस्तू नकारात्मक ऊर्जेचं प्रतीक असतात, याचा परिणाम तुमच्यावर होतो. तुम्हाला जर हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री Swami Samarth. धन्यवाद.